कुठून आले तुम्ही?
पांढरकवडा, यवतमाळ जिल्हा.
बरं. आता तुम्हाला कितवा महिना आहे हा आमच्याकडे येऊन?
तिसरा.
बरं. किती दारू प्यायचे पहिले?
दिवसभरात चार क्वार्टर जवळपास.
हं, हं. आणि आता?
बिलकुल नाही.
आता इच्छा होते का दारू पिण्याची?
नाही.
दारू पिऊन काय भेटायचं एवढी दारू पिऊन?
काही मिळत नाही, उलटं संसाराचं नुकसान आहे.
हां? शरीराचं नुकसान आणि
पैसा शरीराचं आहे आणि आपल्या परिवाराचं.
परिवाराचं नुकसान होतं, शरीराचं नुकसान होतं, पैसा वेस्ट जायचा आणि काय झोपून राहायचे दारू पिऊन,
पैसा वेस्ट जातो.
नाही, घरी खूप धिंगाणा, बोंबलाचे खूप.
बरोबर ना? हां.
दारू पिल्यानंतर मी म्हणजे गोष्टमध्ये तसा थोडा वेगळ्या रूपात येत येत होतो.
हं.
घरी धिंगाणे मारणं हे ते.
मारहाण करायची तुम्हाला?
मला नाही मारायचे, पण घरामध्ये
आता अंगावर काही गोष्टी बोलायचं, शिवा गिळी वगैरे.
गंदे गंदे शिवा द्यायचे, अंगावर यायचे.
हं, हं, हं.
मारत नव्हतो पण
मारत नाही पण अंगावर यायचे.
हं, हं, हं.
म्हणजे वेगळंच ते शरीर जसं वेगळी रूप धारण करते तशासारखं दारू पिल्यानंतर वेगळा व्हायचा माणूस,
हं, हं.
सैतान सैतान व्हायचं
नॉर्मल नाही राहायचा. शायद
हं, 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 हं.
जे आहे ते.
जास्त पिली का एकदम.
लोक हसायचे आमच्या वार्डातले.
हं, हं.
मेन गोष्ट, आमच्या वार्डातले लोक आज बी वाट पाहते, या दारू केव्हा पिते, यांच्या घरी धिंगाणा केव्हा होते.
हं, हं.
आज त्यांनी सुधारले की लोक म्हणते हे असं कसं सुधारलं बा?
हं, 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 हं.
असं आहे. आमच्या वाड्यातले लोक आज बी यांची वाट पाहते, दारू केव्हा पिते आणि धिंगाणा केव्हा करते.
ते आता दडणं डोकं राहते काही त्याच्यामुळं होते ते.
मग आम्हाला खूप सुंदर आनंदी.
तुम्हाला कसं वाटतंय ताई यांनी दारू सोडून? <laughs>
<laughs> आज माझ्या डोळ्यात इतका आनंद आहे की माझ्या नवऱ्याने दारू सोडलं ना, पूर्ण जग जिंकलं मी. <laughs>
धन्यवाद.